तर मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत नाईंटी नाईन स्टोअर एक्सप्लोर करायला, जे आहे बोरिवली ईस्ट या ठिकाणी, कार्टर रोड नंबर सात. हे तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, welcome ninety nine sale हे स्टोअर आहे, ते आपण एक्सप्लोर करणार आहोत. इकडे आपल्याला होम आणि किचन अप्लायन्सेस जे पण घरगुती वस्तू आहेत ते आपल्याला भेटणार आहेत. तर त्यांची काय काय प्राईज आहे आणि नाईंटी नाईनमध्ये कोणकोणते वस्तू आपल्याला, म्हणजे शंभरला तीन, शंभरला एक आणि कोणकोणते अ, वस्तू आहेत इकडे, घरगुती वस्तू, डस्टबिन, कंपास बॉक्स, सर्व आपण इकडे जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा रोड आहे कार्टर रोड नंबर सात आणि इकडून हे शॉप आहे welcome ninety nine sale. आणि इथे आपण ॲड्रेस बघू शकता, शॉप नंबर सिक्स, मारू निवास आणि बोरिवली ईस्टला आहे आणि स्टेशनच्या दोन मिनिटाच्या अंतरावर हे शॉप आहे. हे पाहू शकता, इथेच सुरू अ, सर्व बालदी वगैरे ठेवलेले आहेत. तर आपण एक एक करून आता एक्सप्लोर करा करणार आहोत. नो, हे बघा, बाहेरच अ, बालदे आहेत. बघा, छोटी टाईपमध्ये बालदी आहे शंभर रुपयाला. हे बघा, हे टब आहे, हे पण शंभर रुपयाला आहे. हे बघा, बास्केट्स वगैरे ठेवलेले आहेत शंभर रुपयाला. हे टेबल आहेत, ते पण अ, शंभर रुपयाला आहे. बघा, डस्टबिन आहे शंभर रुपयाला. छोटे मुलांचे जे चेअर आहेत ते शंभर रुपयाला आणि हे वेगवेगळे व्हरायटीमध्ये आपल्याला स्टूल्स भेटणार आहेत, ते पण शंभर रुपयाला. हे बघा, डस्टबिन आहेत, व्हरायटी आहेत, कलर्स आपल्याला इकडे भेटणार आहेत. आणि हे पण बालदी वगैरे आहेत शंभर रुपयाला. हे बघा, कुंडी पण आहे इकडे, पण शंभर रुपयाला. बघा, बास्केट्स आहेत, बॉटल्स आहेत इकडे शंभर रुपयाला. मित्रांनो, बाहेर आहे ना बालदी, बास्केट, डस्टबिन बॉक्स आणि जे पण क्लिनिंगचे आयटम्स आहेत ने ते ठेवलेले आहेत. आणि हे पण जे पाण्याचं भांडं आहे ना ते पण शंभर रुपयाला. आणि आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि पाहूया कोणकोणते आयटम्स आहेत. हे काय आहे?
कपड़े कपड़े धोने के
कपडे धुण्यासाठी हे लिक्विड आहे. कितीला? शंभर रुपयाला.
शंभर.
शंभर रुपयाला आहे.
और ये हैंड वॉश और ये सौ रुपये का.
हँडवॉश आहे शंभर रुपयाला.
ચેક કરી લે પહેલા.
कपूर की गोली सौ रुपये की.
એ નહીં, સ્ટૂલ ચેક કર લે.
काय हो?
कपूर की गोली सौ रुपये.
અને આ લેવાનું છે
कपूर की गोली शंभर रुपयाला.
बर्तन धोने का पचास रुपये का.
એક પગલુછણી
हे पन्नास रुपयाला आहे.
सौ के तीन.
એક લઈ લે, પછી પછી ભલે.
हे शंभरला तीन आहेत.
बर्तन धोने का कंफर्ट और ये बॉटल
कम्फर्ट, हार्पिक आणि विम.
એક ये और एक बार स्टूल है.
और फिनाइल सौ रुपये का, सौ रुपये का.
हे शंभरला, ते पण शंभरला.
हाँ,
हे छोटा बॉटल आहे ना,
छोटा है सौ. एक बॉटल सौ रुपये का.
ही बॉटल शंभर रुपयाला.
और ये और ये सौ के तीन है.
व्हरायटी बघू शकता इकडे. हे शंभरला तीन आहेत.
और बच्चे के हैंगर
बच्चे के हँगर, छोटे मुलांचे हँगर आहेत, त्याच्याने कपडे सुकू शकतो आपण शंभरला.
पाउडर सौ रुपये का है.
पावडर आहे शंभर रुपयाला एनवीचा.
और हैंड वॉश पचास रुपये का है.
हँडवॉश आहे पन्नास रुपयाला.
और रूम फ्रेशनर सौ रुपये के.
होम फ्रेशनर आहेत शंभर रुपयाला.
और गार्बेज बैग सौ के तीन.
काय हो?
गार्बेज बैग
गार्बेज बॅग आहे शंभर रुपयाला.
तीन.
बघा, तीन आहे, शंभरला तीन आहे त्या गार्बेज बॅग.
हाँ, और बच्चों को पानी वाटर बॉटल सौ रुपये का एक।
छोटे मुलांचे वॉटर बॉटल आहे, शंभरला एक आहे ना? शंभरला एक.
और ये सौ की तीन है।
हे शंभरला तीन आहेत या बॉटल्स.
और ये पचास रुपये का।
हे पन्नासला आहे ब्रश वगैरे ठेवायला.
और हैंड वॉश पचास, और ये हैंड वॉश पचास रुपये का।
हँडवॉश पन्नास रुपयाला.
और ये चक्का सौ रुपये का एक।
हे बघा, हे चपाती वगैरे करायला जास्त ते शंभर रुपयाला.
ये सौ की छः।
हे शंभरला सहा आहे.
और ये किया सौ रुपये का एक किया।
काय किचन की हाऊस आहे शंभर रुपयाला. की होल्डर.
और ये सौ रुपये का।
हे बघा, हे पण शंभर रुपयाला. बदाम बिदाम आपण ठेवतो ना, स्टोरेज बॉक्स आहे.
वाटर बॉटल सौ रुपये का।
ही बॉटल शंभर रुपयाला. हे बघा, डिफरंट कलर्स आहेत.
पचास रुपये का। ये पचास रुपये का।
हे काय आहे?
ये कहीं टांगने का, कुछ रखने का।
हे बघा, हे स्टोरेज टाईप आहे शंभर रुपयाला.
और ये सौ की छः।
हे शंभरला सहा डिश.
फाइबर प्लेट,
हे बघा, अं, यामध्ये डिफरंट कलर आहेत काय?
फाइबर प्लेट। हाँ बहुत सारे ऐसे ट्रे ट्रे मिल जाएंगे, ये मिल जाएंगे, ये बाउल मिल जाएंगे।
हे बघा, डिफरंट कलर आहेत. शंभरला सहा, कोणते पण घ्या, कलर्स भेटणार. बाउल पण आपल्याला शंभरला सहा ना?
फिर इधर फिर इधर अलग,
हे रखो एक मिनिट. हा,
फिर इधर अलग। ये सौ की चार, ये सौ की एक सौ रुपये
हे सो की चार. ही बॅग शंभर रुपयाला. नॅपसिक डिस्पेन्सर आहे विथ पंप. फक्त खाली डिस्पेन्सर भेटणार आपल्याला हे हँड सोपसाठी शंभर रुपयाला.
ये ये सौ रुपये का।
हे लंच बॉक्स आहे शंभर रुपयाला. डब्बे मिळणार शंभरला तीन.
ऑयल डिस्पेंसर ये पचास रुपये का।
ऑइल डिस्पेन्सर शंभरला एक.
ये पचास की, पचास की
हा, पन्नास रुपयाला आहे. किती स्वस्त आहे, पाहू शकता नाईन्टी नाईन स्टोअरमध्ये.
और बड़े वाले बड़े वाले सौ।
हे शंभर रुपयाला आहे ही मोठीवाली ऑइल डिस्पेन्सरची बॉटल.
और बच्चे के कंपास सौ रुपये का।
छोटे मुलांची कंपोज बॉक्स आहे.
और इसके
हे बघा, यामध्ये पाच डब्बे आहेत शंभरला.
लंच बॉक्स सौ रुपये का।
ठीक आहे.
लंच बॉक्स सौ रुपये का।
लंच बॉक्स आहे शंभर रुपयाला. हे रखो, ये वाला रख.
हिंदी में बोला, हिंदी में चलना ठीक है।
टिफिन शंभरला तीन.
और ये ये भी आएंगे सौ के तीन।
ये क्या है?
ये चॉस वाला प्लास्टिक का डब्बा,
दिखाओ थोड़ा क्या है.
इसके अंदर दो छोटे और आएंगे, ये वाले इसके अंदर।
और दो छोटे बॉक्स आएंगे इसमें. शंभरला भेटणार. वा, किती सारे आहे तिकडे.
और धागे का ये ये सौ रुपये का, ये पचास रुपये का।
हे शंभरला आणि हे पन्नासला. जे पण आपले निडल्स येते वस्तू ठेव.
मसाले का डब्बा सौ रुपये का, सौ रुपये का।
हे किती आहे? शंभर रुपयाला. इसमें क्या क्या रख सकते हैं?
वही नमक मकन मिर्ची वाला
हे सर्व मिक्स आपण मसाला वगैरे, मसाला, हल्दी सर्व जे आपण ठेवू शकतो, जेवणाला करतो ते.
सारे। और ये विकी मोमोज बनाने के लिए सौ रुपये का विकी मोमोज।
क्या बनाने के लिए? मोमोज.
हाँ पूड़ी पूड़ी मोमोज
पुरी. अच्छा, पुरी मोमोज बनवायला हे बघू शकता आपण, शंभर रुपयाला.
शंभर रुपये का। और कॉफी कप प्लास्टिक के सौ के तीन,
हे बघा कॉफी कप आहे, किती? शंभरला तीन आहेत.
शंभरला तीन है प्लास्टिक का।
शंभरला तीन आहे प्लास्टिक.
और एक स्टैंड मिलेगा ऐसा सौ रुपये का स्टैंड.
काय आहे? स्टँड आहे शंभरला. हे बघा, स्टार कॉम्बो पॅक मल्टीपर्पज.
और खिलौने मिल जाएंगे सौ सौ रुपये के।
आणि हे सर्व टॉईज भेटणार छोट्या मुलांचे शंभरला.
नमकड़ा
पॉवर रेंजर आहे, डॉक्टरचे आहे.
और ये टिफिन मिलेगा सौ रुपये का.
हे लंच बॉक्स भेटणार शंभरला.
और ये एक ऐसा स्टैंड सौ रुपये का
कोणचं स्टँड आहे?
Stand stand
plastic stand किस काम आएगा?
हाँ, ये कुछ सामान रखने के लिए कुछ छोटा मोटा.
अच्छा, सामान वगैरे ठेवायला स्टँड आहे.
और चॉपिंग बोर्ड सौ रुपये का.
हे पण शंभरला. चॉपिंग बोर्ड आहे. हे बघा, जिम बॉटल आहे शंभरला.
सौ रुपये के
शंभरला आहे. खोलून दाखवा.
जिम खोलना है
हे बघा, हे असं लावून पूर्ण शेकर जर तुम्ही तुम्हाला पाहिजे असेल तर इकडून तुम्ही घेऊ शकता. शंभर रुपयाला आहे फक्त जिम बॉटल. नाईन्टी नाईन स्टोअरमध्ये आपल्याला सर्व वस्तू भेटणार आहे. नक्की इथे या आणि व्हिजिट करा. आणि भरपूर सारे अजून आयटम्स आहेत, ते आपण आता पाहणार आहोत. दादा आपल्याला सांगत आहे.
मिल जाएगा सौ रुपये का.
अच्छा, कंटेनर भेटणार शंभरला. बघा, प्लास्टिकचा आहे, त्यामध्ये आपण काही स्टोअर करू शकतो, चना, वाटाणा.
ये सौ रुपये में पाँच आएगा.
शंभरला आहे फक्त. क्या? शंभरला पाच येणार आहे.
छोटे छोटे छोटे
छोटे छोटे छोटे पाच येणार.
इसके अंदर.
अच्छा, आतमध्ये आहे टिफिनच्या आतमध्ये.
अब आगे क्रॉकरी के अंदर
आ, इथे काय आहे? थांब एक मिनिट. हे काय आहे?
इसमें आएंगे चार गिलास और एक ये प्लास्टिक है
चार ग्लास आणि हे प्लास्टिकचं एक येणार शंभरला.
शंभर रुपये का. फिर ये
अच्छा, हे काय आहे?
इसमें आएंगे छह बाउल और एक ये
सहा बाउल आणि हे असं एक आहे, ते शंभरला ट्रे छोटा.
ट्रे आएगा.
अ, किती युनिक युनिक आपल्याला प्रोडक्ट्स भेटत आहेत प्लास्टिकमध्ये इकडे शंभरला.
फिर ये आएंगे
हे अजून एक आहे शंभरला. त्यामध्ये पण किती आहेत बाउल?
चार पाँच छः और दो ट्रे दो
सहा सहा बाउल आणि हे असे आहेत दोन ट्रे टाईप. हे बघा, यामध्ये सहा बाउल आहेत ना, पाच, सहा बाउल छोटे आणि हा मोठावाला बाउल.
एक बड़ा बाउल, हाँ एक बड़ा और छह छोटे.
ओके, हे बघा कप आहेत शंभरला. किती सुंदर वाटत आहेत हे.
हम्म
चार कप आहे आणि हे ट्रेज आहेत, दोन छोटे आणि एक मोठावाला, शंभरला फक्त.
फाइनल
अच्छा, पाच कप, सहा कप आहेत आणि हे दोन असे आहेत शंभरला फक्त.
छह कप दो ट्रे.
इसमें आएंगे नौ गिलास
हे बघा ग्लास आहेत, नऊ ग्लास आहेत
और फ्रूटी।
फ्रुटीवाले शंभरला,
और गिलास वाला चाहिए, गिलास वाला चाहिए तो अंदर छह गिलास एक जग।
सिंगल शंभर रुपयाला. ओके,
और एक गुल्लक आ जाएगा आपको पचास रुपए का। बाकी सब बाकी टेडी शंभर ले।
पिगी बँक आहे शंभरला. आणि हे सर्व टॉईज शंभरला ना? शंभरला सर्व.
और तकिया आ जाएगा सौ रुपए का।
पिलो आहे शंभरला.
अब ये आ गया एक कंटेनर, ये सौ के तीन।
हे सोके तीन आहे. ओके, शंभरला तीन आहेत.
और ये डस्टबिन पचास रुपए का,
हे डस्टबिन आहे छोटा पन्नास रुपयाला.
छोटा डस्टबिन पचास रुपए का। और गिलास सौ रुपए का, छह गिलास।
बहुत अच्छा आहे. सहा ग्लास शंभरला. हे बघा अजून एक कंटेनर आहे,
इसमें आएंगे ऐसे दो डब्बे, एक अंदर
दोन डबे येणार शंभरला. त्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे आपण ठेवू शकतो, बदाम, पिस्ता, काजू. ज्वेलरी बॉक्स आहे. ओके, ज्वेलरी बॉक्स पण आहे इकडे शंभरला.
फिर कांच का टिफिन, फिर कांच का टिफिन,
काचेचा टिफिन आहे बघा शंभरला आहे.
फिर ये फ्रिज में रखने का सौ रुपए, फ्रिज में रखने का।
काय आहे? फ्रीजमध्ये ठेवायला आहे शंभर रुपयाला.
और कांच की बर्नी सौ रुपए की, गुल्लक सौ रुपए का, बाकी बास्केट सौ रुपए के, डब्बे सौ रुपए के, ट्रे।
हे बघा काचेची बन्नी आहे शंभरला. हे बघा सर्व बास्केट्स आहे ते शंभरला. हे पण शंभर, हे काय आहे?
ये भी ऐसा एक कंटेनर है, छोटे डब्बा डिजाइन दे रखा है।
हे पण असं कंटेनर आहे शंभरला, डिझाईन मध्ये भेटणार आहे.
और बाहर बेडशीट सौ रुपए के।
बेडशीट आहे शंभरला.
और बाकी खिलौने ये सब आइटम सौ रुपए के।
हे सर्व टॉयज आहे छोटे मुलांचे, बघू शकता ट्रक आहे, हे डॉक्टरचे हे टॉयज आहेत.
ये कैसरोल सौ रुपए के, पूजा थाली सौ रुपए के, पूजा थाली पूजा थाली।
आणि इथे भांडी पण आहेत शंभरला. हे काय आहे? पूजा थाली वगैरे पण आहेत शंभर शंभरला. और इधर क्या है?
और ये बाथरूम रखने का साबुन रखने का सौ रुपए का।
अच्छा, साबू ठेवायला वगैरे शंभरला आहे.
और ये तीन ट्रे सौ रुपए की,
तीन ट्रे शंभरला. हे बघा तीन ट्रे भेटणार, एक मोठा मग छोटे छोटे ट्रेस भेटणार.
तीन। फिर इस फिर ये आएगा और अलग ट्रे सौ की तीन,
हे शंभरला तीन आहेत यामध्ये ट्रेज. यामध्ये आपण हँड सोप हे,
एक बड़ी एक इससे छोटी एक सबसे छोटी, तीन है।
अच्छा तीन आहेत यामध्ये. मोठी आहे, त्यानंतर अजून मीडियम साईज, मग एकदम स्मॉल साईज आहे. त्यामध्ये आपण जे फेस वॉश हे ते ठेवू शकतो सर्व बाथरूममध्ये.
आएगी बोतल सौ सौ रुपए की, स्टील का बोतल
स्टील का बॉटल आहे, स्टीलचा बॉटल आहे शंभरला.
आएगी सौ रुपए का,
चाय बनवायला ते शंभर रुपयाला.
सौ रुपए का। पुरन सौ रुपए की।
फ्राय पॅन शंभर रुपयाला आहे.
और ये छोटी छन्नी सौ रुपए की, तड़का पेन सौ रुपए का।
तडका पॅन आहे शंभर रुपयाला.
बाकी जारा वगैरह है
आणि हे जाली वगैरे सर्व इकडे आपण पाहू शकतो, सगळं शंभर रुपयाला आहे. तर पुढे आपण बघूया की हाऊस आहे शंभरला.
सौ रुपये का, शंभर लाख।
बाकी बर्नी सौ रुपये
हे ऑइलचे बरणी बरणी आहेत सर्व शंभरला.
ये लोटा सौ रुपये का।
आणि हे तांब्या पण आहे शंभर रुपयाला.
और ये टिफिन बॉक्स सौ सौ रुपये के।
टिफिन बॉक्स आहेत ना? टिफिन बॉक्स आहे शंभर शंभरला.
और ये ट्रे सौ रुपये की।
ही ट्रे पण शंभरला आहे.
और ये भी सौ रुपये का।
आणि ते पण शंभर रुपये. काय आहे ते?
बर्तन रख बर्तन रखने धोने का।
Double layer dispenser liquid.
और टिफिन सौ रुपये का।
हे पण टिफिन आहे शंभरला, स्टीलवाला.
छोटे वाला मैट पचास रुपये का।
एक आहे डस्टर, डस्टर आहे पन्नासला ना? डस्टर आहे पन्नासला आणि हे शंभरला आहे.
और ये सौ ये सौ रुपये।
हे मोठावाला डस्टर, वो बी सौ रुपया.
और ये सौ रुपये की। पिलो कवर सौ के चार,
हे पिलोचे आहेत अं, शंभरला. पिलोचे कवर चार, सौ के चार.
चार सौ के चार।
अच्छा, च- चटई आहे शंभर रुपयाला.
और चटाई सौ रुपये की।
बघा, डिफरंट कलर मध्ये भेटणार.
और झाड़ू सौ सौ रुपये की।
झाडू आहे शंभर शंभरला.
और बाकी कोई इधर बर्तन वर्तन चमचा वगैरह सौ रुपये,
हे चमचा वगैरे अं, सर्व पुलता वगैरे सर्व आहे शंभर शंभरला.
शंभर रुपये के।
एक आहे.
ये छोटे छोटे बर्तन है, बाटी वगैरह जो सौ के पाँच, सौ के ये सौ के पाँच।
हे बघा, वाटी वगैरे सर्व आहे. हे कितीला भेटणार वाटी? शंभरला पाच आहेत वाटी.
इसमें से गिलास सौ के पाँच स्टील का।
आणि ग्लास शंभरला पाच आहेत. और ये ये क्या है?
और बाल्टी स्टील के बाल्टी सौ रुपये की।
स्टीलची बालदी आहे शंभरला. ये इधर जाऊ जरा.
ये टिश्यू पे टिश्यू गीला टिश्यू आएगा सौ का तीन।
गिला टिश्यू.
और परफ्यूम सौ रुपये की एक।
परफ्यूम शंभरला एक आहे.
और बाकी परफ्यूम ये रही होलसेल कंटेनर
हे बघा, सर्व किलरचे परफ्यूम वगैरे आहेत. एक आहे ना शंभरला एक. हे पण शंभरला एक. हे हे पण शंभरला.
पचास रुपये का,
हे पन्नासला आहे. किती आहे त्यामध्ये?
पच्चीस।
पंचवीस आहे त्यामध्ये. प्रेझेंट पॅकेट आहेत पन्नासला.
और चॉपिंग बोर्ड सौ रुपये का।
चॉपिंग बोर्ड पण आहे. हे बघा, डिफरंट कलर्स मध्ये चॉपिंग बोर्ड शंभरला.
रुपये की।
हे बघा, वॉच आहे शंभरला, शंभरला. वाटी वगैरे आहे शंभरला.
और फ्रिज के अंदर रखने का ये
हे बघा, फ्रीजच्या आतमध्ये ठेवायला हे शंभर रुपयाला आहे.
और टाइल पे चिपकाने का पचास रुपये का।
हे काय चिपका किधर चिपकाने का?
टाइल पे चिपकाने का, टाइल पे बाथरूम के अंदर।
हे बघा, बाथरूम मध्ये चिपकवायला हे शंभर रुपयाला होल्डर आहेत सर्व.
कपड़े सुखाने का आएगा सौ रुपये की,
आणि हे कपडे सुकवायला आहे शंभर रुपयाला. आणि हे लॉक्स, हे लॉक कैसा?
सौ रुपये का।
हे शंभर रुपयाला आहे.
गाड़ी साइकिल के कुछ भी लगाने का।
शंभर रुपयाला लॉक आहे.
और चॉपर आएगा सौ रुपये का।
हे चॉपर येणार शंभर रुपयाला. हे पण चॉपर आहे, हातात अं, म्हणजे वरून दाबायचं, शंभर रुपयाला. हे बघा, पडदा आहे, पडदा आहे शंभर रुपयाला.
सौ रुपये के सौ रुपये।
बघू शकता किती मोठा आहे. कलर एकच कलर आहे.
कलर और ही है अभी बी तो एक ही
अच्छा, हे बघा, हे मग आहेत. हे पण अं, तीस रुपयाला आहे मग. असला तीन आहेत, हे वीस वीसला आहेत. और ये वाला हे पण वीसला.
बीस रुपये का।
फ्रेशनर आहे, बाथरूम मध्ये ठेवतो ते.
हे पण वीस रुपयाला आहे ड्रेन क्लीनर. तर मित्रांनो, नाईन्टी नाईन स्टोअरमध्ये आपण अ, सर्व एक्सप्लोअर करून झालेलं आहे. अ, खूप छान छान प्रोडक्ट्स आहेत इथे, प्लास्टिकचे प्रोडक्ट्स आहेत, होम अँड किचन अप्लायन्सेस जे आपल्याला घरगुती म्हणजे रिक्वायरमेंट आहे ते सर्व आपल्याला इकडे भेटून जातील. ऑल इन वन हे शॉप आहे, नक्की या आणि व्हिजिट करा इकडे. तर मित्रांनो, खूप सारे जे घरगुती होम अँड किचन अप्लायन्सेस आहेत ते इकडे आपल्याला पाहायला भेटणार आहे. फक्त नाईन्टी नाईनमध्ये आपल्याला सर्व इथे प्लास्टिकचे प्रोडक्ट्स आहेत जे आपल्याला घरी उपयुक्त आहेत ते सर्व आपल्याला इकडे भेटणार आहे. Borivali East Carter road number सात या ठिकाणी आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्या बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.